पुण्यातील अनेक पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगाराचा पुणे पोलिसांनी एन्काउंटर केला आहे. हा एन्काउंटर सोलापूर हायवेवर असणाऱ्या लांबोटी गावात घडला आहे. सोलापुरातील पुणे हायवेवर असणाऱ्या लांबोटीजवळ पुणे गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख वय तेवीस असे या सराईत गुंडाचे नाव आहे. या एन्काउंटरमध्ये गंभीर जखमी झालेल्या शाहरुखला सोलापूर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. शाहरुखवर पुणे पोलिसात अनेक गुन्हे दाखल होते. गेल्या काही दिवसापासून तो सोलापुरातील लांबोटी गावाजवळ लपून बसला असल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी पुणे गुन्हे शाखेचे पथक मध्यरात्री लांबोटीत गेले होते. त्यावेळी पोलिसांनी लपलेल्या घरात छापेमारी केली असता छापेमारी करताना आरोपी शाहरुख शेखने पोलिसांवर थेट गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर देताना शाहरुख उर्फ अट्टी शेख गंभीर जखमी झाला. त्यानंतर गंभीर अवस्थेत त्याला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे.